समस्त महाराष्ट्रातील व किंबहुना भारत देशातील सर्व वारकरी संप्रदायाचे अध्वर्यू हरिभक्त परायण पूज्य साखरे महाराज यांचं निधन झालं. वैकुंठवासच्या मार्गाने ते निघून गेले. खरं म्हणजे मला असं वाटतं की या आळंदीचं वैभव हरपलं अशी भावना झाली. श्री क्षेत्र आळंदी देहू परिसर विकास समितीच्या माध्यमातून काही नियतीचे संकेत असतात म्हणून भेट झाली आणि या ठिकाणी जो श्री क्षेत्र आळंदी देहू परिसर विकास समितीच्या माध्यमातून आळंदीचं हे सर्व स्वरूप बदलून गेलं. इतके सुंदर घाट निर्माण झाले, तीर्थकुंड निर्माण झाली आणि या तीर्थक्षेत्राला ज्ञान तीर्थक्षेत्राचं स्वरूप प्राप्त झालं. संपूर्ण जग याला ज्ञान तीर्थ म्हणून ओळखायला लागलं आणि आळंदीचं हे सुंदर स्वरूप संपूर्ण जगाने ओळखलं आणि आळंदी हे जगाच्या पाठीवर ज्ञान तीर्थक्षेत्र, तीर्थक्षेत्राकडून ज्ञान तीर्थक्षेत्राकडे नेण्याचा, मनशांतीचा, सुख समाधानाचा, मानव कल्याणाचा, विश्वशांतीचा मार्ग म्हणून या केंद्राला ओळखायला सुरुवात झाली. आणि हा सर्व माऊलीचा प्रसाद आहे असं मला वाटतं. मी भाग्यवान आहे की माझ्या जीवनामध्ये काही नियतीचे संकेत असतात. या नियतीच्या संकेतानुसार खरं म्हणजे पूज्य साखरे महाराजांची भेट झाली आणि खरं म्हणजे यांना संपूर्ण जग नुसते महाराज म्हणून, अध्यात्म क्षेत्राचे गुरु म्हणून, वेदशास्त्राचे अभ्यासक म्हणून ओळखलं जातं असं नाही, तर ते स्वतः खरं म्हणजे ज्याला पी एच डीचे गाईड म्हणून ओळखतो, पण ज्यांना ज्ञान ब्रह्म ऋषी या नावाने सर्व जग ओळखतो. हा शब्द मित्र हो, भाविक हो, आपण जरूर ध्यानी घ्यावा. ज्या वेळेला या शब्दाचं उच्चारण होतं, नाद ब्रह्म ऋषी हा दुसरा शब्द आहे, पण ज्ञान ब्रह्म ऋषी हा फार क्वचित शब्द वापरला जातो. ज्ञान, कर्म आणि भक्ती योगाचा मार्ग. आणि ज्या ठिकाणी आता मी जिथं बसलो आहे या साखरे महाराजांच्या आश्रमामध्ये, आणि ते समोर तो अंत्यविधी चालू आहे.
एक आत्मा अविनाशी असं म्हणतात, मन हे चंचल असं म्हणतात, देह आणि बुद्धी हे मटेरियलिस्टिक असं म्हणतात, पण याचा समन्वय साधून याचा खरा अर्थ जीवनामध्ये जगाला अत्यंत आगळे वेगळेपणाने ज्ञानमयो विज्ञानमयो या शब्दांचा समर्पक अर्थ आणि भारतीय संस्कृती, परंपरा आणि तत्वज्ञानाचा समन्वय ज्या संस्कृतीने जगाला दाखवला आणि सर्व जगाला सुखाचा, समाधानाचा, शांतीचा मार्ग कोणता आहे त्याला संतोदिक असा शब्द आहे. संत महात्मे असं ज्याला म्हटलं जातं, जे अत्यंत त्यागी, समर्पित, निस्वार्थपणे, निगर्वी, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म असं म्हटलं त्याला, त्या वैष्णव परंपरेचे पाईक अशा एका अद्भुत अशा विभूतीचं आज वैकुंठ गमन होणं हा नियतीचा खेळ आहे. जन्म आणि मरण या दोन गोष्टी आपल्या कोणाच्या हातात नाही ते आपण बोलतो, पण आज निश्चितपणे संपूर्ण जगामध्ये एक वेगळ्या प्रकारची पोकळी ज्याला म्हणतो आपण ती निर्माण झाल्याचा मला भास होतो. आमच्या जीवनामध्ये पूज्य साखरे महाराजांचं भेटणं, पद्मश्री शंकर बापूंचं भेटणं आणि बाळासाहेब भारदे असतील, किसन महाराज साखरेंच्या बरोबर इतर संत महात्मे असतील, आळंदीमधली काही मंडळी वडगावकर असतील किंवा बाकीचे सर्व मंडळी असतील, हा काही नियतीचा संकेत आहे. आणि आजचा हा प्रसंग सुद्धा खरं म्हणजे असा घडेल असं वाटलं नव्हतं, परंतु एक सर्व प्रत्येक घराघरामध्ये, प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये, महाराष्ट्राच्या सर्व वारकरी संप्रदायाच्या अंतःकरणामध्ये एक वेदना, एक पोकळी निर्माण झाली. आणि ज्ञानमय विज्ञानमय हा शब्द जो वापरला, वेदांचा अर्थ अमाशेची ठावा इराणी व्हावा भारमाथा, हे सुंदर वचन, किंवा शांती परते नाही सुख एर अवघेचे दुःख म्हणून शांती जरा उतराल पहिले तिरा, ह्या सर्व शब्दांचा खऱ्या अर्थाने समन्वय आणि जीवनाला सुख, समाधान, शांतीचा मार्ग दाखवण्याचं दायित्व या पूज्य साखरे घराण्याने आयुष्यभर केलं. त्यांची मुलं चिन्मय आणि यशोधन ही परंपरा निश्चितपणे पुढे चालवतील. आणि महाराष्ट्रामध्ये जसं दुंडा महाराज असतील, देगलूरकर दुसरे असतील, अशी अनेक घराणी होऊन गेली. त्या घराण्यापैकी एक श्रेष्ठ असं घराणं म्हणजे पूज्य साखरे महाराजांचं घराणं. मी त्यांना पुनश्च एकदा अभिवादन करतो आपल्या सर्वांच्या वतीनं. आणि माऊलीच्या समाधीच्या साक्षीने आता समोर या ठिकाणी हे जे अंत्यविधी साजरा केला जातो, साजरा केला जातो, दुःखाची वेदना नाही पण विरहाची वेदना.
कुठेतरी मनामध्ये एक प्रकारची सल ज्याला म्हणतो अशी निर्माण झाली. असे सर्व भाविक भक्त या सर्वांना मी अभिवादन करतो. आणि आळंदी ही संपूर्ण जगाच्या नकाशावर पोहोचण्यामध्ये आणि पोहोचवण्यामध्ये साखरे महाराजांचं तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे झालेले हे घाट, सुंदर घाट आळंदीमध्ये, देहूमध्ये, या सर्वांचं एक वेगळं स्मरण साखरे महाराज आमच्या संस्थेचे अध्यक्ष म्हणून आळंदी देहू परिसरचे, त्यांचं स्मरण कायम राहील आणि ते कायमचं या ठिकाणी कोरलं जाईल अशी माझी भावना आहे. मी सर्वांना अभिवादन करतो, या पुण्यात्म्याला पुन्हा एकदा अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.